Haridas चे Vlogs.
माझ्याला वीस आहेत ना, भाज्या आहेत ना.
मग कशी दिसतात?
मग आताच बंदरावरशी आणलेत.
ही बघ, ही दोन टाक. ह्या बाई एक.
तर आज आपण हा नेहमीच्या आपल्या वाशी हवेलीच्या बंदरावर आणि कडक ऐसा निंबार आज पण सूर्यदेवान पाडलंय. आणि स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सकाळचं अकरा वाजल्यात, सगळ्यांना शुभ सकाळ आणि मस्त ऐसा निसर्गाच्या वातावरणात आपली व्हिडिओ सुरू झाली. आणि काही दिवसांसारखाच आज पण मंदिर आहे लोकांना, मंदिर आहे म्हणजे मंदिरांनाच वापरतात आणि एक सर्गला. तर आज कोण सर्गवाला दिसते नाही बंदरात, पण बरीचशी मंदिरं दिसली, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत इकावला मंदिरला घेऊन. आई पण बंदरात आले, कुठं तरी असेल मग अशी दिसली, तर तिकडे पण जाऊ आपण. त्या अगोदर आहेत ना सुरुवात करूया. इथे का झाला व्यवस्थित करायचं काम चालू आहे. आणि या पिकअप आहे, टेम्पो आले मसल्यात ना मंदिरांसाठी, असे वेगवेगळ्या ठिकाणावरशी येत असतात. आणि हे लोक साटकरी आहात, मंदिराच नेणार आहेत ते पण, ते काय वेगवेगळ्या म्हावरा नेत असतात. आणि ही पारू येते, हे सावची पारू <laughs> मंदिरला घेऊन डोक्यावर.
मोबाईल काय आहे पाहिजे तुला? मोबाईल काय आहे? सात रुपये बारा नाही दे.
चला आपण हो यूट्यूबवर काय बरे आहो ना.
ते कायच नाही. चल गोबडा बिबडा तांबी माय
यांचा म्हावरा थोडासा देखून जाऊया. अरे काय पाकाट घेतलंय आणि हे पापलेट आहे ते का कुणा कशी घेतला बरं?
तीन सिंगल
I don't know खबर,
झिंगो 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 बाबा का बसलाय ना तो.
<laughs>
आपल्याला नाही खबर.
तुमचाच आहे ना ही गाडी? कुणाची?
नाही, त्याला नाही माहिती.
तुझी आहे ना? हम्म. चला येते पुढची.
हा मांदिली.
हम्म मांदीला दाखवून येते.
अरे गाडी पण लागली आमची, त्याची पण घे. गाडी लागली.
कुठली ही ती दाखवली येताना तिकडूनच आलो. आणि हे देखा बंदरांची मंदिला हातना झूम करून दाखवते तुम्हाला. नेहमीप्रमाणे काय लोक आहेत ना होऱ्यातनं वाटवतात, आपण दाखवीन तिकडे गेल्यावर, म्हणजे उतारल्यात नाही होऱ्यात ना अजून, ते पण उतारतील, म्हणजे अजून गर्दी होईल. दुपारपर्यंत भरपूर गर्दी होतं, पण जैसं काय आय घेतं मंदिरांचा टोपला तैसं लगेच मी आईच्या सोबत जाता. आणि आजचा निसर्ग देखा, या निसर्ग आहे ना कवाच बोर होणार नाही ऐसा निसर्ग आहे. काय भारी वाटतंय देखावला.
हे देखा दोघं जण, लक्ष्मण दादा आणि हम्म, राम राम हे हे आणि गोविंद मंदीला होऱ्यात बैसूनच वाटवतात दोघं जण. आणि येते मस्तपैकी झिलकुली टाकल्यात केवलनी. ते त्याला चिंबोरी लागलेली मगाशी देखलेली मी. अहो चिंबोरी घेता ठेवलीस, पिशव्यात बांधलीस. आणि हे आपल्या हातात जवळपासच भेटलेली चिंबोरी हात मस्त भेटले.
मस्त.
देखा शेण वाईज हम्म
एकरी
खेकडी आता पगावले टाकल्यात, आम्ही त्याला झिलकुली बोलतो. आणि आता हा तुमच्या किसना मामांची म्हणजे पुंडलिक सांची मंदिला ते लोक आहेत ना स्कूटीवरशी वाहतात. पुंडलिक घेऊन चाललंय तिकडे. आमची बोकारी आहे ना, काही लोकांना जुन्या सबस्क्रायबर लोकांना माहिती असेल. हे आता एक टोपला ठेवले कोणीतरी. बोकारी आहे तिकडे, असं रुंद रस्ता आहे हायवे, त्या रस्त्याच्या एक साईडला सुखात घालतात. आता ऊन कडक पडते ना आजकाल. हे काय अशी बांधी करून मस्त पुंडलिक घेऊन चाललंय स्कूटीवर, ॲक्टिवावर. आणि हे मंदिर आठवतात.
झिंबू ऑक्टोबर घेऊन चालले बोल मच्छी.
हां हम्म.
बघ कुठं कामाला लावताव काय बोला मला.
मी ऑलरेडी अकाउंटंट आहे.
ॲक्च्युली मुंबई जॉब करते पण गावात आलो का कामा पण करता अशी.
साईड बिझनेस.
हां, साईड बिझनेस बोलू शकता नाही, म्हणजे घरच्याच व्यवसायाला मदत करते. आणि तो बली बलीचो आपल्या मांडव आहे, तो पण जेव्हा धंदो बंद असतो तेव्हा मांडव सांभाळ सांभाळते. तर असं असतात व्यवसाय वगैरे गावाला रेवायचं असेल तर मल्टी व्यवसाय करावंच लागतात. आणि जयू पण मुंबई असतं, मदतीला आले आज. आणि होडी अजून काय काय येतात, आवाज येत असेल होड्यांचा. तसं आता जाऊया आपण. हे सुंदर व्ह्यू आजचा. आणि हे सगळं धंदो तैसंच पडून असतं. जवळ आमचं धंदवाली लोक आहेत ना, बोटीवाली, एकल्या वेगळ्या एका धंद्यात अडकली काही सगळी जाला बिला हातच विसरून काय काय खराब होऊन पाण्यात बिण्यात पण पडतात. पाणी सुकल्यावर तर कवा तरी दिसेल तुम्हाला, म्हणजे दाखवीन. केवल ते का आता चिंबोरावर ते भेटलं येते, आई शपथ भेटला रे. टायमिंग पण एकच आंग्रवाला आहे वाटतं.
हा
एक आंग्र कुणी घेतलं त्याचं.
गाल.
हा काय काय ऐकलं नाही.
आबा दोन हात का काय
हो, एक हुंडा इथं ठेवले झाल्यात.
दोन्हीत ठेवलेलास?
हो.
नाही तर जाल्यांचा आहे बरोबर. मी बोलली झिलकुलत आयला का काय,
नाही.
वरून जायला आणि परत टाकले. आता अजून एक उठावतस, अजून एक देखू.
हो, त्यांच्या होता ते.
ह्या काय काय लोकांना या गोष्टी खोटं वाटतात हा, म्हणजे काय काय युट्यूबर ऐसा करतात पण की चिंबोरा आधीच झिलकुलत ठेवायचा आणि त्या उचलून दाखवायचा, मग आईला आईला चिंबोरा ऐसा पण करतात. <laughs> नाही मी तैसा नाही करू, एकदम लाईव्ह दाखवते मी. अचानक ही भेट जायला केवल बरोबर, केवल आता वरते येते काही येत नाही भेटला असं बस झाली दोन. तर कवा पण मी आहे ना तिकुरशी असं व्हिडिओ बनवते होतो. आज आपण इकुरशी जाऊया. या गवतात ना इथनं रस्ते पण नाही, असे शॉर्टकट असतात. हे गवतही रस्त्यात ना चालण्याची पण मजाच वेगळी असते. ॲक्च्युली पहिले आहे ना सापा बिपांची जाम भीती असायची, तेव्हा आमच्या बंदरात जास्त साफसफाई नसायची ना, पण आता बऱ्यापैकी असतं. आपल्या गावाला पुरस्कार पण भेटले माहिती आहे तुम्हाला या साफसफाईमुळे, त्यामुळे बऱ्याच या सापा बिपांची भीती पण बरीच गेली. आणि आमच्या बंदरात माणसं चालूच असतात ना, त्यामुळे जास्त भीती नाही गवता बिवतांना चालवला. आता जवळची आपण देखणार आहोत बंदरांची मंदिरा. आपले चंद्रकांत खालूंची आधी समोरच तानकलशीच आई घेणार वाटतं मंदिरांचा टोपला. हा नमस्कार.
आमच्या बोटवर
बोटीवर माणसं ना
तुमच्याकडे नाही गावाचा नुसता विचारलं नाही, मग नाही घेतली का शिवाय देवाचं.
तर
हो बा हो बा, जाऊन दे, आम्ही टाकून दे भात खलास.
त्या दिवशी किती टप तीन याला बरोबर नाही, तीन टप टाकलं, काय सांगू तुला.
अरे बापरे, तेव्हा जे मुंबई करायला ठेवले हो काय गावात?
नाही तो आता इकडं I T या
हा I T I करते, जॉबला होतो आणि आता I T आयला ॲडमिशन करते. आई कधी गेली आमची?
जी काय बैसले
<laughs>
आग लागत.
आता आई बसले आणि हे लोक ते का वडापाव खातात, कारण जेवल्यात नाही ना, तशी दुपारची वेळ करावं लागते. आणि हा आता वाट देखते मंदीला वाटवायची, वाटून जाईल का गेलं. या गुणाचा आहे एक ढोम्या काढून ठेवले. येजीत वडापाव खावायलस. <laughs> ते का डिंग्यात ना मंदीला किती आणतात.
इकडे आपल्या धनाजी मामाची आणि तिकडं वडापाव. हो खावा खावा. <laughs> इकडे भगवान पाटलांची आणि एकनाथ बुर्ल्यांची मंदिरा. नमस्कार.
घेतो पैसे त्यांनी घरचाऊ
इटाबाई पण मदत करते.
किती मांदिली लागली. जेव्हा भाव होता तेव्हा नाही, आता वीस रुपये किलो.
अरे बापरे, मग कमी जाईल.
मग काय फायदा नाही.
हा
शंभर रुपये किलो होता तेव्हा एवढी मांदिली नाही लागली, आता वीस रुपये किलो तेव्हा मांदिली सर्वांना.
ऍक्च्युली जाम लागलेत तेव्हा
होड्या भरून आले बघा.
जाम लागलेत तेव्हा भाव कमी जाईल असेल.
मग जेव्हा पाहिजे तेव्हा नाही गो. ललिता आली इथं आव. ललिता पहिला इथं आव आणि आमचा कवा जात.
तिकडे ललीबाई लगेच घेऊन चालली टोपला <laughs> इकावला. आताच मंदिरला आपण देखली, ही देखा धवून पण आणली, धवून आणतात. आणि हाताची घरांसारखी बांधल्यात नाही, याला कोपी बोलतात. तर एक आसरो असतं पावसा पाण्याचं पण आणि निंबरा वनाचं पण, आणि यातनं धंदो पण ठेवतात. इथे का बारकी होरकी ठेवल्यात वलवाली, हे जाला बिला ठेवली जातात. त्यासाठी असे बरेच चार पाच होते अशी लाईनीत, आता नाही आहेत कारण काय माहिती नाही तेवढा. पण ही आमची कोप आहे, भरपूर जुनी आहे, ते पण धंदो आहे आमचं, पण आता बंद असतं कारण बाबांचा जेव्हा अपेंडिक्सचा ऑपरेशन झाला ना तर इथनं बाबा नाही जात. हां
पहिले होरे ठेवायची लोक, पहिले लोक.
पहिले होरे आहेत ना, पहिले बारके होरे असायचे ना.
हा, मच्छी मार्केट राहिले ना तिथनं नाही ठेवत.
हम्म, हम्म,
पहिले आपलं पगार आहे कैसे अशी ही ठेवायची लोक पहिले.
हम्म. होरे ठेवासाठी असतात का या?
हा, होरे ठेवासाठी धंदो सगळं धंदो का उन्हात खराब ते ना धंदो धंदो तेव्हा ठेवतो धंदो सगळं.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां. ऊन निमरात आणि पावसात खराब होतं मगून.
पावसात ताजं येतं पण उन्हात खराब कुजतं, कुजतं उन्हात,
हां हां हां. हम्म. अच्छा.
उन्हात कुजतं धंदो.
येतात एका बंदरांच्या खिरपावर मंदिला सुखात घातल्यात आणि इकडे मंदिला वाटवतात. आणि आईने पण आता घेतल्यात एक ढीस भरून मंदिर. आणि आता जाऊ इकाव. तर आजचं पहिलंच गाव आहे चोरवली, आणि आज जरा जास्ती संधी, वजन पण जाम झाला गाड्याला.
आणि आईन पण वजा घेतलेला आज पाठीमोप, माझ्या पण पाठीव ठेवला. थोडंसं कपडं भिजलेत माझं पण, तर असो ती एक वेगळीच मज्जा असतं. एक जातीने कोळी असल्याची फील येतं म्हावऱ्याचं पाणी अंगाला लागल्यावर. तर आता या निसर्गाची थोडीशी मज्जा घेऊया. मस्त हवा चालू आहे, अशी शरीराला स्पर्श होते तर भारी वाटते. आणि या घामीला तर मंदीला काढते. थोडंसं बंदोबस्त करायचं आहे या ढिसाचं पण, ढिसाच्या जागा वैसा काहीतरी घेऊ की त्या आमच्या मंदार येईल. तर त्या देखू पुढच्या वेळेस येताना घेऊन येऊ. मी बर्फ बर्फ ते का किती मोठं आणलंय, फोडून टाकायचं ना हे.
मग चिखलाल आपल्या अंगावर कधी.
हम्म. आणि दुपारचं पावणे एक वाजलंय, कडक निंबार पडलाय. आईला बोलत होतो आपण संध्याकाळी जाऊ, नाही बोलता आता ताजा आहे तर पटापट लोक घेतील. पण आता पोचल्यावर गावात आणि अजिबात कुणाचं चिट आवाज येई नाही. आधीच पब्लिक कमी आहे गावात, सगळी मुंबई असतात. आणि आता दुपारचा टाईम पण आहे, त्यामुळे लोक झोपली वगैरे असतील पण, किंवा दिवसभर कसं कामाला पण असतात ना. चला आता थोडंसं आईच्या इकडे जाऊया आपण. पाऊस पाहिजे अजून
हो.
शेत.
गरवी कुठं पसावले नाही नाचण्यावर या.
हां हो काय,
नाही पाणी देव
पा नको पाणी.
का?
पाऊस पडेल तेव्हा हे अजून हो वाढतील ना.
वाईट जरा असा हुंद्यावर चरायला हवा हो जरा एक दोन दिवस.
हां अच्छा,
हा उतरा ना ह्या उतरा.
हां हां हां
ह्याचा पाणी चांगला उतरा पाणी.
हो काय. आणि यावर्षी क
किती नाही लागला तरी जमल, पण हा उतऱ्याचा उतराचा हवा म्हणजे सगळा उतारतं फल फुरट सगळा.
मग आता पाऊसच नाही पडला मग काय होईल?
मग काय होईल बघ, सुकल शा.
हां आणि पडला तर
हं. पडला तर चांगला येईल.
हम्म, भात.
एक दोन दिवस पडला ना तर चांगली येतील चित्र.
अच्छा.
तर आता जर नाहीच पडला ना तर ती सुकतील बाबू, पल्लन होईल पलन.
हम्म, म्हणजे शेतांना अजून पाऊस पाहिजे.
हम्म गरव्या शेता कुठं पसावलेत गरवी.
हम्म,
गरवी नाही पसावली, ही हलवी म्हणून तुला चांगली दिसतंय.
अच्छा. हम्म.
ही पण आता जर पाऊस गेला ना तर शाप उरपाटतील.
अरे बापरे.
हो असा होईल ग मग.
हम्म, हम्म. म्हणजे पाऊस
आपल्या हातात आहे, त्याच्या हातात आहे.
ते झालाच. <laughs>
आपण माणसां बोलून काय उपयोग नाही.
हम्म. चला येते थोडं आईकडून.
हो.
जाता जाता थोडंसं आजीकडे बोलून बरं वाटला. आपल्या पाऊस पाणी आणि शेतीबद्दल थोडीशी माहिती भेटली. जुन्या माणसाकडून खरी खरी माहिती भेटते, त्यामुळे तुम्हाला दाखवली. हो
काय?
मांदीला घेता
नको घेऊ.
घ्या घ्या.
तरी तुमच्या इरे पण मुंबईला जाईल बाबा. तो नुसता इडेल काढून आला का?
हम्म.
तिकडे व्हॉट्सअपला करते तरी तिकडे गेला आता.
हाय.
युट्यूब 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 तुम्हाला आता गणपतीत बोलले असतील कोणतरी.
आम्हाला समजतंय.
हम्म.
वर
हम्म.
हो, त्या दिवस
हा.
बारीक आहे
ते बारीक आहे.
हम्म.
तो नको म्हणा, वर्षभर टाकतात. दारी दे.
मोबाईल दिला दहा वीस रुपये दे, किती रुपये दिले?
हा
काय पटला भवानीला ते का?
हम्म.
तशी नाही भवानीला.
दीड वाजेपर्यंत आईच्या हात विकून झाले, भरपूर कमी संपली कारण काल पण हातं चालतो आम्ही. आता चोरवलीच्या बौद्धवाडीत जाऊ इकडं हे रस्त्याने, आणि त्याच्यानंतर पनेली गायमुख गावात. तर आता आल्यावर चोरवली गावच्या बौद्धवाडीत. चोरवली गावची बौद्धवाडी पण मस्त मस्त आहे. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, केलनीची झाडं वगैरे आहेत आणि आता मस्त गार्डन बनवलेलं आहे. झाडं लावलेली आहेत आत्ता आत्ता बारकी बारकी आणि पूर्ण साईडला हिरवागार. तर आज एक आपण नवीन वाडीत आल्या, त्यामुळे थोडंसं आतमध्ये जाऊया. आतमध्ये कैसा आहे या दाखवले ना कवा मी, तर आज देखूया. आईच्या सोबत जाऊया. माणसं भरपूर कमी राहतात या वाडीत, पण दोन तीन घरं फक्त चालू असतात.
मोठी मोठी काढ, अशी मोठी मोठी काढ सुपा एवढी.
ब्लॉग बनवतो का काय?
हो <laughs> बघितलेस काय माझ्या व्हिडिओज?
नाही बोलताय ब्लॉग
ते सुमितला सांगितलेलं का ना चॅनलचं नाव Haridas चे Vlogs.
काय
माझ्याला वीस आहेत ना, ताज्या आहेत काय? नाही,
मग कशी दिसतात?
मग आत्ताच बंदरावर आणलेत.
ही बाई, ही दोन टाक.
<laughs>
ह्या बाई एक, हा बाई एक. माझा हात भरून घाल.
खाली बघ, मोठे मोठे आहेत.
हरिदास
अजून दे पन्नासचे, त्या सासूचे घेऊन दे.
मच्छी कशात मग? दुसरा ठाऊक आहे ना.
ढावका ते. भांडी नाही काय?
वाडी देखा बहुतेक वसार पडत चाललंय, बहुतेक घरा बंद. आणि आता कवा तरी ऐसा काय कार्यक्रम असेल ना ते येतात मुंबईवरशी, बाकी वर्षभर घरा बंदच असतात वर्षाची बारा महिना.
काय मावशी बरे हो ना? तर आता
मांडीलाच मारतात नुसती.
हम्म तर आता आयल्या गायमुख पनेली गावात.
मंदिर ना.
दुपारचं वाजल्यात सव्वा दोन.
हो हा हा मांडीला
मांदेली हो अंताव अंताव. आणि आता आवरी अजून बाकी राहिल्यात, जास्त काही खपली नाही. हम्म हम्म.
पन्नास.
बघ ना खाली डोक्यात नका बसून.
वाम वाम देखा वाम
तू बोंबील आहे असं नाही.
बाय बाय तुझी बाय का नाही नाही तू मागे.
हम्म परवा परवाचे दिवस बारीक होत्या, मस्त आला.
हा हे जायचे हे
तुला का हा
वाम खपल काय मग?
काय वाम नको वाम आनंद येत मोठी आहे तरी पण.
हे हे.
मंदिर द्या.
हो मग एकटीला बस झाली ना, तरी पण बोलतात अजून दे.
हो दे पन्नास रुपये जातला तर ते पाचशे पाचशे रुपये पैसे कमवते ना खोटे बुगडे घेतले.
मग आता म्हातार झालं, आता कुठे न्यायचा सोना संगत
चोर लुटतील तुला.
हो वा, चांगला आहे.
चांगले हाये चांगल्या पण त्या खोट्या घेतले ना, नाही तर हाये तुझे
संगत कुठं न्यायचा?
चांगल्या आहेत त्या पट्या.
झुकुमच्या झुकुम आहे तुझ्या.
मना तरी ना भोकाला आहेत भोकू.
हनीन हनीन तुम्हाला हा हो मग कशात घालायची
तुझं भोकू आहेत ना कानाला, माझं भोकू नाही म्हणून नाही.
आमचं भोकू आहे बरोबर आहे.
मग
म्हणा मनात आणि हन
भोकू नाही कानाला.
तर आता बोरीचा माल या गावात आयल्या, म्हणजे पन्नेली गावच्या पुढं इथे काही गाव आहे बोरीचा माल. ऑलमोस्ट खूप दिवसांनी या गावात आले, जाम दिवसांनी. ते नवीन आहे आपल्यासाठी हे गाव आजच्या व्हिडिओत.
आणि बाय सुना हास.
हम्म.
हो मग
जर या लोकेशनवरशी गाव दाखवलं ना तर गाव एक नंबर मस्त व्ह्यू भेटतात ना. तला तालुक्यातील बोरीचा मालगाव आणि जाम आवडतं मस्त. भरपूर दिवसांनी आलो या गावात.
मग उद्या
शेवटीला खपला आहे आज गावात.
उद्या येईन.
नाचण्या राय झाले काय आता?
नाही रे लेका, नाचण्या नाही, भात नाही, काय नाही.
पहिले असायचं आहे आपल्या इकडं पण.
तर अरे आम्ही खंडी खंडी नाचण्या करायची.
हम्म. काय बोलता हो?
मग दीड दीड मन, दोन दोन मन तीन उडीद, कुलीत, तुरी, चवलं सर्व.
हां ना, हां हां. आता काहीच नाही राहिलं.
आणि ह्या परड्यात मध्ये काय काय वयाचा आता हिथं होतं तो केलटा ठेवत ना.
हम्म. बापरे.
आता आला असता, आता तो आलास ना तर ह्या चौशीच्या लवणी लागल्या असत्या.
हां
पण आला का आपला द्यायला, आला का द्यायला, पण ठेवले आणि केलटा नाही, काय नाही ठेवलं.
हां काहीच नाही. गावाला लोक पण नाही ना, मग केल्टांचं राज्य झालं आता.
नाही बाबा, राज्य झाले पण केलटा नाही आले का खायत नाही काय खाते ना.
हम्म, त्यांना पण काय. हम्म.
या घरातली कावला ती बघ नाचून नाचून सरवलं ढाप विपू
बापरे.
इकडं धोर केला का तिकडे उरी मारलं का ढापा सडला खाली.
हां.
मग केलटाने ठेवले काय
हम्म.
आली चिपू बोललो ती बिचारी आली का आपली साली
चला संध्याकाळचं पाच वाजलं
इतकी बारीक नेली तरी दोन घेऊन ये.
बर. दोन का मोपा नाही सगळं झालं.
आणि निघाल्या होता घरा जावायला.
हो हो मिळून दे तुम्हाला हाणीन त्यांना हाणीन म्हणून.
काय सांगते तुझं झाला का माझा?
चल आहे जाऊचा ना.
ना कशी इस्तपी दोन अशी घालू नको. तुझा झाला तुझा झाला.
हा?
हम्म. तर बोरीच्या मालावरशी आयलो आणि आता गायच्या मुखाजवळ थोपल्या. आता घमेल वगैरे धवजा होता या पाण्यात, तर झाले विकून आणि आता आम्ही निघालो घरा. त्यामुळे आता या व्हिडिओत औराच. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. इकडं गायचं मुख आहे, तर आपण देखू आपण. कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत औराच, भेटू नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद. Tata, bye bye.